ए, आई कुठे राहिली? आईला आई चुकली, आईला शोधायला चला आता. शंभरला भाव, शंभरला भाव. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा कुणाल पाटील. तर आपण उद्या जाणार आहोत म्हशा जत्रेला. म्हसा हा मुरबाड तालुक्यातील छोटासा गाव म्हणजे म्हसा. तर म्हशाची जत्रा बोलला तर दर पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही जुनी अशी म्हशाची जत्रा आहे. ती तशी सर्व प्रकारचे मार्केट आपल्याला पाहायला मिळतात ते, तसेच घोंगडी, कोयते, कुऱ्हाडी, काट्या, तर चिकार प्रकारचं सामान आपल्याला तिथं मिळतं. तर आपण आपल्या फॅमिलीसोबत उद्या माथ्या म्हशा जत्रेला जाणार आहोत. तर बघू आता पुढचं काय होतंय ते. उद्याची मजा वेगळीच असणार आहे. तर व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे सात वाजलेले आहेत. आता आपण म्हशाला जायला निघालेलो आहोत. इकडे आपली गाडी भरते, पैसे कुठेतरी जमा करत आहेत भाई. चला, मामाने दिल्यात शंभर रुपये फक्त. आत्ता आपण कडाव गावात आलेलो आहोत. वडापाव घ्यायला. पोटा पाण्याची व्यवस्था चालू आहे भाईची. वडापाव घ्यायला थांबला. कुठेतरी नाश्त्याची सोय केलेली आहे. कुठं चुंबडी पडेल आता वाडा वडापावांच्या होत्या.
आला काम.
गाडीच काम द्या.
बोल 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 बोल.
एक दे मला भाई. कुठेतरी काम काढतोय वडापावावर. दोन दोन
गरम गरम भजी.
द्या मला. ट्रॉफिक मुळे कुठेतरी अडकलोय. ट्रॉफिक लागलेली दिसते. बाई कुठेतरी आपल्याला ट्रॉफिक सॉल्व्ह करताना दिसतोय. सगळी म्हशाची पब्लिक.
Come to the Mhasa. आता म्हशाला पोचलो कम्प्लीट. किती वाजले? साडे दहा. आपला मंडळ आता कुठेतरी खरेदी करताना दिसेल. म्हशाला पोचले आता सर्व प्रकारचे बाजार आपल्याला पाहायला मिळतील. बघू काय होत त्या पुढचा पुढे. लाकडी सामान
प्रत्येक दुकानात आहे.
जामच जत्रा भरले. या वालाच्या सांगा या लाया ही ब्लँकेडा. आमच्या ही पहिल्यांदाच म्हशाला आले, आता जामच आनंद झालाय, जामच खुश आहे.
इकडे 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 बघ. आता पोऱ्याने आणले मशाला, आता जाम खुश झाले. टेम्पोत बसून आले, पुढे बसून आले, ते पण पुढे बसून.
हो, पुढे बसून आणले आईला.
भाकरी हेलिकॉप्टर घ्या, हेलिकॉप्टर घ्या, घ्या घ्या.
हा घ्या हेलिकॉप्टर, कुठेतरी जोरात उडता हेलिकॉप्टर घ्या लवकरात लवकर. ही आमच्या हेलिकॉप्टर बघते. आईला भाकऱ्या टाकायला टोपल्या पाहिजेत. आई गजरं घेते या गजरं.
ही आमची आई, ही आमची आई, ही आमची आई,
ही आमची आई. आईला उसाचा रस प्याचा मन झालाय.
ही आमची आई. घोंगडी घोंगडी घेते, घोंगडी घेते का?
आई घोंगडी घेते का? चला चला लवकर चला. बाई घड्याळ घेताय का?
यो घ्या सोना.
सोना चांदी सोना चांदी सेल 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 लूट लावले लूट लावले.
कैसा लगा मेरा मजाक?
या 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 नुसता या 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 लावलाय. लाया घ्या लाया घ्या.
भरपूर मार्केट आहेत. बहुतेक एक दिवस पण आपल्याला कमी पडेल फिरा फिरायला. तरी आम्ही लवकर निघालो होतो सात वाजता, आम्हाला थोडा लेट झाला निघायला. तरी बघू आता किती फिरतोय आम्ही.
आमचा आमचा महिला मंडळच आलती.
आमच्या महिला मंडळाच्या भाकरी झाल्या नव्हत्या म्हणून आम्हाला लेट झाला निघायला. आता बघू आम्ही आता किती वाजता निघतोय ते.
सकाळी उपास दुपारी उपास,
तरी बरी सुकटच करून आणले, चिकन मटन आणला असं वाट लावली असती.
आता काडीच काम.
आता इथं अंडी बिंडी घेतो. आता इथं लय भूक लागले मला. आता वडा एकच वडापाव खाल्लाय आणि त्या ट्रॉफिक जाम.
तर चाललोय आम्ही मंदिराकडे चाललोय, मंदिरात पाया पडायला. पहिले मंदिरात पाया पडू, नंतर बोललो फिरू. चार पाच मार्केट आहे इकडे. एक आम्हाला बैल घ्यायची इच्छा आहे. आमचा घरी एक बैल आहे बबल्या, त्याला एक त्याला एक मोठा बबल्या जोड घ्यायचा आहे आम्हाला.
लवकरच एक बैल उतरवू.
बघू आता भेटतोय का.
मच्छी मटन मार्केट. आता सध्या मच्छी आणि मटन मार्केटमध्ये आहे हो. दादा काय प्राइस? काय वाम आपला सुकट घ्यायचा आहे. भाई किती किलो घेतली सुकट?
किती किती देऊ मोठी?
किती किलो घेतली?
एक एक किलो घेतली, दोनशे रुपये किलो. काम काढू सहा महिने.
पावसाला वर बघायला नको आता.
आई आमची आई जाम खुश.
आई जाम खुश आहे. हा मिठाई मार्केट झाला. आता पुढचा मार्केट आपण जाऊ, बैल बघायला जाऊ आता. जात बैल बाजारात जाऊ.
बैल बाजारात
कुठे आहे बैल बाजार?
इथून पुढून गेलो का उजव्या हाताला बघा. कुठं गेले ते?
बाबा शेट कुठं राहिला? या खायला ब्लँकेटांचा मार्केट इकडे भरलाय. या घोंगड्या काय घेते? टोपी का? अरे एक नंबर रे.
कामच नाही रे, पण तू होईल ते.
दादा कितीला? बाबा कुठेतरी घोंगडी इंताना दिसतात.
आहे आहे पावर आहे, पावर आहे.
ए, आई कुठे राहिली? आईला आई चुकली. आईला शोधायला चला आता. नाही तर काय, आई हरवली आता कुठं, तिला जायला लागेल शोधायला.
आता बघतो कुठे या बाबा. बाबा आई भेटली, आई भेटली. ए कुठे गेली ती? अरे काय ये बघ बाबा, ये बघ, ये बघ, ये बघ, आई भेटली आमची बाबा. हात कर, हात कर.
अरे कंप्लीट केले इथं,
पोलीस कंप्लीट केले, पोलीस कंप्लीट केले.
कुठे गेली? होय, आता एकच सांगतोय, कोण राहिलं ना का तुम्हाला शॅम्पू
आता या आईला आई भेटली जीवा जीवाला. आता परत नका जाऊ कुठं.
अरे ते बांबूच्या तर दोन पोरे
बिकट अवस्था करून ठेवले महिला मंडळी आमची. याला कुठं फिरून पण देत नाही, कंटाळा लावू जाम. ए बाई मरते, चला आपण जाऊ तिकडे मार्केटला. याला कंटाळलो जाम. ज्या मार्केटसाठी फेमस आहे तोच हा मार्केट. सर्व प्रकारचा शर्यतींचा सामान इथे मिळ भेटला होतो. दादा घेत आहे आपल्याकडे एक चाबूक बैलाडी आपल्या खास बबल्या बैलासाठी. दादा काय घेताय अजून? ए दादा क्लिप घेताय का त्या?
हा ते क्लिप घ्या.
ते बघ क्लिप.
नाही दोन घेतो, याच्याकडे आहे घरी.
शेड बघू आता चाबूक वाजवतोय, धडाधड नुसता टपाटप मारताय. आपला लाडका मित्र परिवार भेटलेला आहे मशाला भेटलेला आहे कुठेतरी, त्यांना ओळख देतो. हेच आमचा कल्पी तेव्हा कुठेतरी ते सातगावच्या जत्रेत हरवलेलं ते म्हशा जत्रेत भेटले जात तशी. यो कल्प्या, यो भुरा. ए बाला कुठे गेला?
तुझ्या कानावर रट्ट मारेन दोन.
बाला दादा, अरे बाला दादा नुसता लपताय. आता आपण बैलांच्या बाजारात आलेलो आहेत. आता सर्व प्रकारचं आपल्याला बैल बघायला भेटतील इथं. या काट्या इकडं काट्या चाबूक सगळाच आहे इथं.
नवीन घेतलंय.
हो गुलाल टाकलाय बघ.
कोणा?
खरेदी आहे.
कितीला घेतला?
अठ्ठावीस ला घेतला ह्यो.
अठ्ठावीस हजार. नमस्ते, कुठली जाते?
म्हैसूर आहे, म्हैसूर.
प्युअर म्हैसुरी.
हा प्युअर.
हा कोणचा आहे?
हा आपलाच आहे.
तुमचाच का? ह्याची काय?
याची सांगायला तीस हजार रुपये.
तीस का? चांगले. ही कुठली जाते?
ही धनगर खिलार आहे.
धनगर केला. भाई कुठे रे आपला बघतोय काय होतंय का नाही. आता घराच्या दिशेने निघालेलो आहोत सर्व. जाम मजा आली म्हशाला. घराकडे निघालो घरी आता.
अभी हम जा रहे हैं फायनली घर पे.
बघा किती धुका पडलेला आहे मशाला येताना. त्या निस्ता धुरला निस्ता कचका चका चका कचका चकाचा निस्ता धुरला.
काय पडला? ठेव ठेव खाली. दादा नाही पडला ना?
आगा गा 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 गा.
वाट लावले रे.
मशाला आना पडेगा तो धुरला खाना पडेगा.
तो लय ओव्हरटेक मारतो त्याला.
कुठला मागचा का? तर आता आपण सुरताची मुलाखत घेणार आहोत, बघू त्याला कसा मासा वाटला. सुरताची मुलाखत घेत आहोत, बघू त्याला मासा कसा वाटला, कसा काय होता त्याचा नियोजन, बघू त्याला काय वाटतंय.
नियोजन टेम्पोवाला आमचा थोडा रायडर आहे. आम्ही त्याला पोंजे एक्सप्रेस बोलतो. त्याने आम्हाला सुसाटच आणलाय, धुरला विरलाच आणलाय, लयच बेकार धुरला विरला. जत्रा तशी छान होती, मार्केट पण छान होता. आम्हाला लेट गेल्यामुळे बैल थोडी कमी बघायला भेटली, पण चांगली भेटली बघायला. जेवण बिवण धुरला खाऊनच पोट भरला, जेवलो तर काहीच नाही. त्यात आमचा बाबल्या भाई चुकला, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, पण नंतर पोलिसांनी दिला शोधून, त्यांचे आम्ही आभार मानतो. आता ओके. आणि आई साहेब पण ठीक होत्या, जाम खुश झाल्यात.
तर मग आपली आई आई काय बोलते सध्या?
तिला आम्ही सूप घेतलाय तर जामच खुश, आणि टेबल घेतलाय तर एकदम खुश झाले. आणि आधी काकी आमच्या पहिल्यांदा ड्रेस घातलाय, वन पीस घातलाय, तर लयच खुश झालेत आमच्या काकी. आता वाटतं त्यांना वाटतं दररोज यावा इकडं. आणि आमच्या दादा तर नक्कीच सात सात आठ हजारला बूट लावलाय.
काय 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 माहित कुठं आणलं त्यांनी, काय बैल विकलं का पेंड विकलं काय माहित नाही, पण सात आठ हजाराला की बोलते.
तर मग आता
आम्हाला बैल काय भेटला ना, वासरू आम्हाला काय भेटला नाही. बघू नेक्स्ट टाइम येऊ आम्ही.
तर मग आता पुढच्या वर्षाचं काय आहे प्लॅन पुढच्या वर्षाचा?
ते आमचे आपू टेम्पोत बसल्यावर रडायला लागली, मला काय नाही घेतला. आमचा आप्पा शेठ भडकला, बोलतो नाही, बोलतो घेल तुम्ही घ्यायलाच पाहिजे. मग परत गेली आणि घेऊन आली छोटी बुटा. आणि आमच्या किट्टूला आम्ही घेतला बिल्डिंग बिल्डिंग घेतले, फुगं घेतल्यात आणि बबल्या आईने घेतला हलवा.
तर सुरतने आपल्याला चांगलाच अनुभव त्यांना सांगितलेला. आता पुढच्या वर्षी बघू यायचं आहे का नाही. आता काय करतो ते पुढच्याला, येता का नाही येता तरी. तर मंडळी, आत्ताच आपण म्हशाच्या आलेले आहोत. तर व्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर आपण लवकरात लवकर पुढच्या व्लॉग सोबत भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.